आईची जात मुलाला लावता येते का, हा प्रश्न सध्या कळीचा बनलाय. त्याचं कारण आहे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या एक आग्रही मागणी. सरकार आणि जरांगे पाटील यांच्या चर्चेत डेडलॉक बनलेल्या या मुद्द्यावर कायदा काय सांगतो? आईची जात मुलाला खरंच देणं शक्य आहे का? दिली तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात? हाच आहे आजचा मुद्दा. मंडळी नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय डीसी मराठी. मराठा आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ अंतरवली सराटीमध्ये दाखल झालं. तब्बल दोन तासापेक्षा जास्त काळ मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा झाली, पण तोडगा काही निघू शकला नाही. त्याचं कारण होतं एकाशी मागणी. यावर जरांगे पाटील ठाम होते, तर सरकार याच्याबद्दल साशंक होतं. सरकार ते देता येणार नाही हे सांगत होतं. मागणी होती आईकडे कुणबी प्रमाणपत्र असल्यास मुलाला सुद्धा ओबीसीचा लाभ देण्यात यावा. पण खरंच ही मागणी कायदेशीर दृष्ट्या मान्य होऊ शकते का? कायदा काय सांगतो, यातले धोके काय आहे, हे समजून घेण्याचा हा एक प्रयत्न. आपल्याकडे जात ही जन्मतः वडिलांकडून मिळते, तीच वंशावळ मानली जाते. आईची जात मुलाला दिली जात नाही, ती दिली जावी अशी ही मागणी केली जात होती. मामा कुणबी असेल तर त्याचं कुटुंबातले आई, आजी, आजोबा हे सगळे कुणबी असतील तर त्याच्या तर त्याच आईचा मुलगा कुणबी कसा होऊ शकत नाही, असा सवाल काही जण विचारतायत. आईची जात मुलांना मिळणं ही बाब आईचा मान सन्मान वाढवणारी आहे, त्यामुळे आईची जात मुलांना लागणं आवश्यक असल्याचं काही जणांना वाटतंय. यात आईचा मान सन्मान जरी वाढत असला तरी काही जणांना वडिलांची वंशावळ संपुष्टात येण्याची भीती वाटते, तर काही जणांना आणखी एक शंका, मराठा समाजातील एखाद्या तरुणाचं मागासवर्गीय तरुणीसोबत लग्न केल्यास ते संपूर्ण कुटुंब उद्या मागासवर्गीय होईल का, मग वडिलांच्या वंशावळीचं काय, हा प्रश्न विचारला जातो. या संदर्भात काही न्यायनिवाडे झाले. या सुप्रीम कोर्टाने आईची जात मुलांना द्यायला मान्यता दिली नाही. महाराष्ट्राच्या दिवंगत आरोग्यमंत्री विमलताई मुंदडा या एस सी होत्या, त्यांचे पती हे मारवाडी होते. त्यांच्या मुलांना आपल्याला जात मिळावी यासाठी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. सुप्रीम कोर्टाने याची ही मागणी फेटाळून लावली. अनेक आदिवासी प्रकरणात कोर्टाने आईची जात लावण्याचा दावा मान्य केलेला नाही. पण काही दिवसापूर्वी उच्च न्यायालयाने एका प्रकरणात मुलीला आईची जात लावण्याची परवानगी दिली. ठाण्यातील ते प्रकरण, एका तरुणीने आपल्या आईची जात लावल्याने तरुणीचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आलं. जात पडताळणी समितीने जात पडताळणी समितीच्या या निर्णयाच्या विरोधात ती तरुणी मुंबई उच्च न्यायालयात गेली. त्यावर घटस्फोटित आईसोबत राहणाऱ्या मुलांना आईची जात लावता येईल असा महत्वाचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिला. पण यातला सगळ्यात महत्वाचा म्हणजे एस सी, एस टी तसेच ओबीसी प्रवर्गातील गरीब, घटस्फोटित, विधवा अशा एकल मातांना मुलांना विविध कारणांमुळे वडिलांच्या जातीचा दाखला मिळू शकत नाही. त्यात आर्थिक स्थिती नाजूक असल्याने मुलांना पुढच्या शिक्षण घेण्यासाठी अडचणी निर्माण होतात. त्या टाळण्यासाठी सरकारने या तीन प्रवर्गातल्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या घटस्फोटित विधवा मातांच्या मुलांना आईच्या जातीचा दाखला देण्याचा निर्णय गोवा सरकारने घेतला. या दोन्ही घटनेत महिला घटस्फोटित विधवा असेल तरच ती जात नोंदवली जाईल हे सांगितलं गेलं. शिवाय अत्याचार पीडित झालेलं मूल अनाथ आश्रमात लहानपण काढलेलं असतं, त्यामुळे पर्याय नाही म्हणून बाळाला आईची जात दिली जाते. मराठवाड्यातल्या जास्तीत जास्त मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्राचा लाभ व्हावा यासाठी manoj jarange patil यांचे हे प्रयत्न सुरू आहेत आणि त्याच अनुषंगाने त्यांनी ही मागणी केली. त्यामुळे सरसकट आईची जात लावण्याचा निर्णय सरकारने जर घेतला तर तो कायद्याच्या कसोटीवर टिकू शकणार नाही अशी भीती अनेकांना. अशा परिस्थितीत मराठा समाजाची पुन्हा फसगत होऊ नये, पुन्हा ते नाकारलं जाऊ नये, त्यामुळे एका बाजूला राज्य सरकारकडून ते देता येणार नाही असं सांगितलं जातं, दुसऱ्या बाजूला manoj jarange patil यांच्यावर ठाम आहे. डेडलॉक तयार झाला आहे. आता हा डेडलॉक कसा सुटतो हे पाहणं महत्वाचं आहे. या सगळ्यात कायद्याचा किस पडणार आहे आणि त्यासोबतच कायदेशीर तज्ज्ञांची सुद्धा मतं महत्वाची ठरणार आहे. बघूया आता हा डेडलॉक कसा सुटतो.